नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर तुमचे स्वागत आहे. तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत की प्राध्यापक जे आहेत त्यांच्यासाठी किती रिक्त पदे आहेत त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत नक्की पाहत राहा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच जे माहितीपूर्ण व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. त्याच्या आधी बघा, आपल्या OO अकॅडमीमध्ये महासेट ची बॅच चालू झालेली आहे, त्याचबरोबर तलाठीची सुद्धा बॅच जी आहे ती आपण चालू केलेली आहे. त्यामध्ये बॅच फीचर्स तुम्हाला काय काय अवेलेबल होणार आहेत, तर जुन्या प्रश्नपत्रिकांचं विश्लेषण केलं जाणार आहे, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत, महाराष्ट्रातील तज्ज्ञ मार्गदर्शक जे आहेत ते तुम्हाला गाईड करतील, सर्व विषयांवर भर दिला जाणार आहे. बघा, तलाठीमध्ये जे काही विषय आहेत त्या विषयावर भर दिला जाणार आहे, टेस्ट सिरीज तुमच्या घेतल्या जातील प्रत्येक आठवड्याला. त्यानंतर ई बुक नोट्स ज्या आहेत PDF form मध्ये त्या तुम्हाला मोफत स्वरूपात दिल्या जातील. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधाही तुमच्याकडे असणार आहे. डिजिटल बोर्डवर तुमचे लाईव्ह क्लासेस घेतले जातील आणि जर एखाद्या वेळेस काही कारणामुळे तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तेच लेक्चर तुम्ही अनलिमिटेड वेळा केव्हाही पाहू शकता. ठीक आहे. तसेच बघा, सेट पेपर मध्ये पण तुम्हाला हे सगळे बॅच फीचर्स अवेलेबल होणार आहेत आणि पेपर 2 ची परिपूर्ण तयारी तुमची या बॅच मधून करून घेतली जाणार आहे. जर तुम्हाला या बॅचेस जॉईन करायच्या असतील तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली जी बॅच आहे ती जॉईन करून घेऊ शकता. चला तर मग प्राध्यापकांसाठी एकूण किती पदे रिक्त आहेत त्याबद्दल आपण माहिती बघणार आहोत. त्याआधी बघूया, CHB प्राध्यापकांवरच कामकाजाचा भार अशी न्यूज आलेली आहे. बघा, उच्च शिक्षण संचालनालयाच्या पुणे विभागात 168 महाविद्यालय असून तेथे सहाय्यक प्राध्यापकांचा 2177 जागा रिक्त आहेत. बघा, 2177 जागा रिक्त आहेत. या महाविद्यालयांनी 1879 तासिका तत्वावर सहाय्यक प्राध्यापकांच्या नियुक्त्यांचा मार्ग स्वीकारलेला आहे. यामुळे कामकाजाचा सर्वाधिक भार CHB प्राध्यापकांवर पडत आहे. ठीक आहे. आरक्षण रोस्टरची अपूर्ण प्रक्रिया, भरतीबाबतची उदासीनता, भरती NOC ला विलंब, आचारसंहिता आदी कारणांमुळे भरतीत अडथळे आलेले आहेत. जिल्ह्यातील 168 पैकी 144 अनुदानित महाविद्यालयांनी उच्च शिक्षण सहसंचालनालयाकडून CHB प्राध्यापकांच्या भरतीसाठी NOC घेऊन नियुक्त्या केल्या आहेत.
यात शहरातील 40 महाविद्यालयात 524, पुणे ग्रामीण मधील 27 महाविद्यालयात 335, नाशिकमधील 43 महाविद्यालयात 608 आणि अहिल्यानगरमधील 34 महाविद्यालयांमधील 412 याप्रमाणे CHB प्राध्यापकांच्या नियुक्त्या केलेल्या आहेत. त्यांच्या मानधनासाठी वर्षाला 24 कोटी राज्य शासन खर्च करत आहे. बघा, प्राध्यापकांच्या मानधनासाठी 24 कोटी राज्य शासन जे आहे ते खर्च करते. प्राध्यापकांच्या मागण्याचे शासनाने गांभीर्य लक्षात घेऊन प्रलंबित जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याची मागणी जे आहेत प्राध्यापक करत आहेत. तर एकूण पुणे विभागातील पूर्णवेळ सहाय्यक प्राध्यापकांची किती रिक्त पदे आहेत ते आपण बघणार आहोत. पुणे शहरामध्ये किती महाविद्यालय आहेत तर 49, मंजूर पदे किती तर 1494, कार्यरत किती आहेत 835, रिक्त पदे किती आहेत पुणे शहरामध्ये तर 659 एवढी रिक्त पदे आहेत. त्यानंतर पुणे ग्रामीण विभागामध्ये बघणार आहोत आपण, महाविद्यालय 33 आहेत, मंजूर पदे 896 आहेत, कार्यरत किती आहेत म्हणजे आता सध्याला ते काम करत आहेत 570 कार्यरत आहेत आणि 326 रिक्त पदे आहेत, खाली जागा आहेत त्या. नाशिक मध्ये बघणार आहोत, 46 महाविद्यालयांमध्ये मंजूर पदे 1425 आहेत, कार्यरत 801 आहेत आणि रिक्त पदे 633 आहेत. ठीक आहे, म्हणजे एकूण किती रिक्त पदे आहेत तर 2177, 2177 इतकी प्राध्यापकांसाठी रिक्त पदे आहेत. ठीक आहे, मंजूर पदे किती आहेत तर 5314, त्यापैकी रिक्त किती आहेत 2177 इतकी रिक्त पदे आहेत. ठीक आहे, चला तर मग आजचा हा असा माहितीपूर्ण व्हिडिओ होता. तुम्हाला यापैकी कोणतीही बॅच जॉईन करायची असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही आपली बॅच जी आहे ती जॉईन करू शकता. व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे. Thank you.